बादशाच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि हा माझा पार्टनर संकेत धुले. तर आता आपण जाऊ, आज आमची पार्टी आहे, पार्टीला बेदम धुमकूस करू एकदम. चला, आता आपण काढू गाडी आता आपली काय. चला तर आता आपण निघलो आहे. आता आपण स्टॉक घ्यायला चाललो. स्टॉक मुलांची इच्छा आहे खूप, काहीतरी गोडधोड होऊ जाऊ दे म्हणून आता त्यांना स्टॉक घेऊ आपण. ते स्टॉक नाही दाखवणार आम्ही काय घेतोय. आणि आमचा ऋषाल थोडासा आज नाराज आहे थोडा, तो त्याचा माइंड जरा डिस्टर्ब झालाय. आता आम्ही आलोय आमच्या उड्डाण पुलावरती. बघा आज लय ट्रॉफिक, आज ट्रॉफिक बघा किती जाम झाले, एवढी गर्दी आज पहिल्यांदाच माझा ब्लॉग चालू आहे म्हणून एवढी गर्दी आली का काही समजत नाही मला. मला भेटायला आले असतील सगळी, रोज एवढी गर्दी. अरे काय सकाळ रात्री डांबर टाकतात ना, सकाळी डांबराची खडी होते. हे बघा दररोज, काल पण टाकत होतं ना आज पण टाकतात. जाऊ दे, होऊ दे, होऊ दे, चांगला रस्ता होऊ दे, म्हणजे कसा कोणाला कोणाच्या पोटातला पाणी हलता कामा नये बिलकुल. किती खड्डे आहेत बघा हे, पाणी काय लिक्विड पण गायब होईल पोटातला सगळ्यांचा.
त्या दिवशी मुंबईला गेलतो नुसत्या लोक.
त्या दिवशी मुंबईला गेलतो, निशा लोकलीच दिसत होत्या. आज इथं बदलापूरमध्ये हवा आम्ही आमच्या निशा गाड्यात दिसत्यात, निशा गाड्यात.
नुसत्या बायका.
बघा आता इथं आता सिग्नल लागलाय, सिग्नल लावलं नवीन. सिग्नलच्या आधी काही डिवायडर ठेवल्यात डायरेक्ट, कोणी रस्ता ओलांडून नको झाला, नियमांच्या नुसार सर्वांनी चालायचा. सिग्नल लावले पण अजून चालू नाही आलं सध्या, ते बंद आहेत, नंतर लावल्यावर दाखवीन कधी तरी. आता आम्ही आहे रस्त्याला ना. आता आमची बघा ही आमची शाळा आले, हिच्यात आम्ही पहिले आम्ही सगळं इथंच शिकलेलो आहो. हे बघा ही शाळा आमची, कॉलेज पण ह्योच होता आणि शाळा पण आमची हीच आहे. आणि इथं गार्डन एरिया बघू शकता आपण, ही झाडं बघा आणि या झाडांमध्ये लपलेली ही गुलाबी थंडी. आणि इथून पुढं आमचा लगेच कॉलेज पण येतो.
कॉलेज तुम्हाला दाखवतो, थांबा मी.
इथे मला 250 के झालं.
हे बघा, आमचा सिनियर कॉलेज आहे. हा बघा, हा बघा, यो गेट बघा, बघितला गेट? आता बघितलं ना आमचं सर्व कॉलेज, शाळा, उड्डाण पूल. आता आम्ही पुढे रस्त्यात आता जरा आता आमचा एक शॉप लागेल ना स्टॉक घ्यायला, तिथे आता स्टॉक घेणार आहोत. तर मग ना त्याने दाखवत मी आता नंतर पुढे पुढची प्रोसिजर पुढे दाखवतो. चला, आता आम्ही आलो आमच्या गावाच्या दिशेने. आता गावात गावात पोचू आम्ही आता. थांबा जरा. हा बघा, आता आम्ही आमच्या गावाकडे आलेलो आहे आणि आमचे गावाची कमान बघा, अशा लाइटिंग बिटिंग आहेत, कसली मोठी आहे बघा. तुम्हाला दाखवतो जाऊन थांबून. हे बघा, तुम्हाला कधी सकाळी दाखवेन कसली मोठी आहे बघा. आता आम्ही इकडे चाललो आमच्या मित्राला घ्यायला. पार्टीला जायचे ना, बिल्डिंग खाली थांबलाय तो. लय डाऊन एरिया यांची, तो घाबरतो बाहेर यायला, तर त्याला घेतो आम्ही बिल्डिंग खाली यांच्या आलो. आम्ही आता आमची गाडी इथंशीच लावून ठेवू. आता त्यांच्या बिल्डिंग खाली आलो, त्याला हॉर्न मारू दे, मला हॉर्न मारू दे, त्याला बोलू दे. उतरा रे पोराव. चला, आता आम्ही उतरतोय. आता आम्ही आमची गाडी ठेवतोय, ही गाडी ठेवतो आता. आता नेक्स्ट गाडी आम्ही काढतो. आमचा बजेट वाढलेला आहे. जी वॅगनोर, जी वॅगनोरचा मालक बघा यो कसं चालतो बघा. आता आम्ही याच्यात बसू. चला रे, बसलेलो आहे आम्ही आता याच्यात. कसलं डॅशिंग मध्ये त्यांनी गाडी बिडी चालू केले असं बघा. तो निसं वेलवेट वेलवेटचं कपडं लय घालतो यो, त्या गेअर नाही पडत.
टाकू नको या.
गाडीचा गेअर पडत नव्हता, जरा डाऊन एरिया आली ती म्हणून. चला जाऊ दे, रिवर्स जाऊ दे. कॅमेरा विमेरा नाही बघा, तरी पण कसला भारी रिवर्स, कसला सुसाट घेतलाय बघा. हे बघा, झाला फिरला. रिवर्स होता का काय होता काय समजत नाही, एवढ्या फास्ट गाडी फिरले. आता तो मित्र येतोय आमचा बिल्डिंग गाडी, तर आल्यावर तुम्हाला दाखवतो. चला, आता आम्ही आमच्या मेन अड्ड्यावरती पोहोचलो. आता जिथे पार्टी आमची होणार आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मेन आमचा अड्डा आहे ह्यो. च्या गावात गाड्या बघा कसल्या आहेत अड्ड्यामध्ये. आईला बस बीस पण आली आज, डायरेक्ट डायरेक्ट बस बीस आली आज. आणि हे बघा, ह्यो आज तुम्हाला ह्यो पोरगा आहे ना मधला, तो आहे ना, फक्त फ्लॅश मारले होते दिसतो ह्यो.
दिसत नाही.
ह्यो ना नुसता फ्लॅश मारले होते दिसतो. कालोखात कालोखात तर डायरेक्ट बिलकुल दिसत नाही. ह्यो असतो, ह्यो नुसता बिलाचाच असतो.
चला बघा गाड्या बघा, नाही येऊ आलो बघा. आता इकडं आलो आम्ही, सगळी इथं मंडळी शेकत्यात, थंडी आहे ना. हे बघा कसली शेकत्यात बघा. हा यो साप या मोठा बिलातच असतो बघा, तेव्हा आज बाहेर निघलाय.
गेला ना.
चला आता आम्ही जेवण बनवायला लावलाय, बघतो जेवण काय बनवत्यात. इथून खिडकीतून दिसतो थांबा. आजच्या गावात जग्याने बघा कसला जेवण बनवायला लावलाय. या बघा ही लाईनीत बघा टाटा घेऊन सगळी. अरे भेटल तुम्हाला भेटल, अरे असं थोडं असतं का? हा हे जग्याने आज खूप सुंदर डिश बनवली, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो आता मी. हा. तर बघू शकता आता किचन मध्ये एंट्री झालेली आहे माझी. किचन मध्ये बघ किती गर्दी आली बघा. Excuse me, excuse me, excuse me. आमचा कुक पाहू शकता तुम्ही.
जगदीश.
काय बोलता?
जगदीश त्यांचं काय काय माहिती का, माझ्या वर्गात होता, माझ्या ताईच्या वर्गात पण होता. आणि आमच्या हा, आणि गल्ली आमच्या, हा, आमच्या मोठ्या त्यांच्या वर्गात पण होता, आज्याच्या वर्गात पण होता, म्हणजे तो सगळ्यांच्या वर्गात होता.
तुझ्या पण वर्गात, तुझ्या ताईच्या वर्गात पण.
पण अजून पण तो कुकच आहे.
बघा आता त्यांनी आता हे काय बनवलं या?
काय जगदीश हे?
हे बनवलं चिकन.
नाही हे काय आता ही ग्रेव्ही कसली कशासाठी बनवायला लावली तुम्ही?
हे चिकन साठी बिना वाटणाचं चिकन आहे.
हा हे बघा चिकन आहे बिना वाटणाचा, आता त्यांनी बनवायला लावलाय. एक नंबर कुक आहे, लाईट टेस्ट आहे त्याच्या हाताला.
कोणाची काय ऑर्डर वगैरे काय असेल तर जग्याला सांगा.
हा आता इथे इथंशी काय बनवलं या?
चिकन.
हा पण चिकन आहे जे, पण हा रश्श्यावाला चिकन आहे, हा गावठी आहे, रश्श्यावाला आहे ना, तो तो बॉयलर करायला लावलाय.
चिकन नाही, गावठी आहे, गावठी.
चला आता मी जेवतो जरासा. मित्रांनो भांडणं आल्यात बघा यांची. भांडणार कशावर भांडणं आले तुमची? या बघा सगळी नुसतं व्हिडिओ काढतात. यो यो भांडणं सॉल्व झाली, लगेच सॉल्व झाल्यात, लगेच सॉल्व झाली भांडणं. आता ही आमची गाडी ना या गेटामध्ये ना एक कोहिनूर हिरा आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. तो आता पळला का कसा पळल बघा आता पुढं पुढं. त्याने टोपी का घातली माहिती का ती? कारण की त्याचा डोका आहे ना लांब आहे, लांब. मित्रा ती टोपी काढ ना जरा. हा याचा डोकाची साईज बघा, लांब डोका आहे. त्याने आता त्या दिवशी गाडी घेतली, बाईक, बाईक म्हणजे ती स्कूटी घेतली, 1.5 इंच आहे स्कूटी घेतली.
दिरीलच.
त्याला सर्व्हिस शोरूमवाले त्याला हेल्मेट दिलाय, पण तो हेल्मेट त्याच्या डोक्यात बसत नाही. आता ते बोलले तर वेल्डरकडून हेल्मेट या डोक्याचा मापाचा बनवून घ्यायचे. त्याचा डोका थोडासा मोठा आहे ना, त्या हेल्मेट त्यात बसत नाही. तेव्हा पुढं वेल्डरचं दुकान आहे, इथंच वेल्डर आहे, त्याकडून बनवून घ्यायचा त्याचा डोक्याचा हेल्मेट, लांब डोका. चला आता आम्ही चाललो आमच्या बागेमध्ये. तिथं पण थोडासा आता आमचा दौरा आहे. माझी ज्युपिटर आहे बघा, ज्युपिटर माझी काढतो आता मी.
आता आम्ही आलोय आमच्या बागेमध्ये. बागेमध्ये आता थोडासा टाइमपास खायला. एंट्री झाली आमची आता. बघा, अशा खुर्च्या याच्या लावून ठेवल्यात. चुमऱ्या झाल्यात खाण्यावरती. तर आता आपण बस झाला आजच्यासाठी एवढाच ब्लॉग आहे.
नवीन साप आलाय आमची मन्यार.
मन्यार आलाय, मन्यार आलाय, मन्यार. आजच्यासाठी एवढाच आहे. आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आपण काही मी टाकीन त्याच्यावर. बाय.